नमस्कार, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान अशा सर्वांच्या जुन्या आठवणी किंवा आपण आपल्याकडे पाहुणे असो या पाहण्याचा कार्यक्रम असतो बनणारी ही रेसिपी म्हणजे पोह्याची रेसिपी. तर आज हीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं 2.5 वाटी मी इथं पोहे घेतले, जाडेवाले पोहे इथं घेतलेले आहेत. ते आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे. तुम्ही म्हणसाल ताई यामध्ये नवीन काय, पण ही रेसिपी आपल्या बऱ्याचशा आठवणी जाग्या करते, त्यामुळे आज ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं स्वच्छ 2 पाण्याने आम्ही पोहे धुवून घेतले आणि यामधलं पूर्णच पाणी आपल्याला काढून घ्यायचं नाही, तर छोटे 2 चम्मच आपल्याला पाणी यामध्ये ठेवून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवतेच आहे. इतकं पाणी आपण यामध्ये ठेवून घेतलं आणि एक 10 मिनिटं असेच आपल्याला हे पोहे ठेवून घ्यायचे. तोपर्यंत छान तडका बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं कढईत मी 2 चम्मच तेल टाकून घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकून घेते. पोह्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची, जेणेकरून छान टेस्ट उतरते. अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलं, एक छोटी वाटी भरून शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे छान लालसर होऊ द्यायचे, जेणेकरून पोह्याचं टेस्ट खूप छान येते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा कट करून घेतला, तो यामध्ये टाकून घ्यायचा. पहिले बटाटा आपल्याला 1 मिनिट छान परतवून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा, जेणेकरून नरमसूत असा बटाटा आपला तळला जाते आणि नरम सुद्धा होते. तर इथं बटाटा मी छान 1 मिनिट परतून घेतला. त्यानंतर मध्यम आकाराचे 2 कांदे कट करून घेतले होते, ते यामध्ये टाकून घेते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या टाकून घेत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हवं तर तुम्ही यामध्ये टमाटर सुद्धा टाकू शकता. एक 2 मिनिटं छान परतून घ्यायचा कांदा लालसर होईपर्यंत. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं टाकायचे 5 ते 6. परत एकदा छान परतून घ्यायचं. पोहे बघू शकता अगदी 5 मिनिटांनी किती मोकळे झाले ते. अशा पद्धतीने पोहे भिजवले म्हणजे अगदी छान मोकळे मोकळे असे पोहे तयार होतात. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि एक छोटा पोहे खायचा चम्मच भरून यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. परत एकदा छान मिक्स करून घेऊया.
आणि जे आपण पोहे भिजवून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. ही पोह्याची रेसिपी आपल्या बऱ्याचशा आठवणी जाग्या करते, कारण आपल्या विदर्भामध्ये नाश्त्याला काही जरी आपण वेगळं बनवलं तर पोह्याशिवाय आपण नाश्त्याचे रेसिपी बनवली म्हणून वाटत नाही. तर इथं पोहे मी सर्व टाकून घेतले आणि छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स करून झाले की आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान झाकण ठेवून वाफ काढायची, जेणेकरून पोहे छान नरमसूत होतात. यावर तुम्ही अजून कोथिंबीर किंवा सुकं खोबरं सुद्धा टाकू शकता. सुक्या खोबऱ्याने सुद्धा पोह्याला अजून खूप छान टेस्ट येते. इथं एक झाकण ठेवून वाफ काढून घेतली. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथं छान परत एकदा छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही यासोबत पुन्हा अजून चण्याची उसळ किंवा रस्स्याचा चणा सुद्धा बनवू शकता, त्याने पण खूप छान होते आणि अजून पोह्याला छान टेस्ट येते. छान प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि यावर अजून आपण छान बारीक चिरलेला कांदा आणि बारीक शेव टाकून घ्यायची. अजून अप्रतिम पोह्याची टेस्ट आपली येते. तर ही रेसिपी बघून तुमच्या कोणाकोणाच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या हे कमेंट करून नक्की सांगा, कारण हे आपल्या विदर्भामध्ये पाहण्याचा कार्यक्रम किंवा पाहुणे आले तर स्पेशली हीच आपली डिश असते. तर छान बारीक शेव टाकून घेतली आणि आपली पोह्याची रेसिपी तयार आहे. भेट.